नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण चाकूर येथून थेट लाईव्ह आहोत. खरं तर आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच आज आपला लोकशाहीचा उत्सव आणि हा लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना तुम्ही आम्ही सर्वांनी आपला हक्क म्हणजे लोकशाहीनं दिलेला आपल्याला एकमताचा हक्क, जो एकमताचा हक्क आहे तो सामान्य झोपडीत राहणाऱ्या व्यक्तीपासून ते अमीरात अमीर म्हणजे श्रीमंतात श्रीमंत असणाऱ्या अदानी अंबानीला देखील हा एकच मताचा हक्क आहे. यापेक्षा अधिक मत कोणीही करू शकत नाही. आणि अशा प्रकारचा हा एकमताचा हक्क अधिकार तुम्हा आम्हा सर्वांना संविधानाने दिलेला आहे आणि तो हक्क तुम्ही आम्ही सर्वांनी बजावलेला आहे. खरं तर निवडणुकीमध्ये कोण जिंकेल कोण हारेल हे सांगता येत नाही, कारण हे ठरवण्याचं काम हे निवडणूक आयोगाचं आहे. आता आपण मतदान केलंय, मतपेटीमध्ये आज आपण आपलं मत हे गुप्त ठेवलंय. मग आता हे मतदान जे आहे हे मतदान आता सीलबंद झालेलं आहे आणि या सीलबंद पेट्या ज्या आहेत हे तेवीस तारखेला ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळेस प्रत्येक मतपेटीमध्ये कोणाला किती मते पडलेले आहेत पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या फेरीमध्ये हे आपल्याला असं कळणार आहे. एकूण फेऱ्या किती होतील, त्या फेऱ्यामध्ये काय असणार आहे, ही अधिकची माहिती आपण आज घेणार आहोत. मित्रो, आपण सर्वांनी आता लाईव्ह यायचं आहे. लाईव्ह येऊन आपण हे सर्व माहिती या ठिकाणी मिळवणार आहोत. तत्पूर्वी आपण सर्व जाणून घेणार आहोत मतदान किती झालं, कशा प्रकारे झालं, हे सर्व जाणून घ्यायची तुम्हा आम्हा सर्वांना उत्सुकता आहे, तशी मलाही उत्सुकता आहे. कोणी मित्र लाईव्ह असतील तर आपण लाईव्ह येऊन कमेंट करायलाही विसरू नका, कारण तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे ही सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला फार आवडेल. तर आपण सर्वांनी लाईव्ह यायचं आहे, लाईव्ह येऊन आपण चर्चा करूया. चाकूर अहमदपूर मतदारसंघाची निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आहे. या निवडणुकीमध्ये आपण पाहायला गेलो तर दहा पक्षाचे आणि दहा अपक्ष उमेदवार होते, जवळपास दहा. ही बघा लढत कशी आहे, कारण प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे, प्रत्येकाला वाटायला लागले मी आमदार व्हावं. तसं अनेक जण निवडणुकीपूर्वीच मा भावी आमदार भावी आमदार म्हणत होते, तर ते भावी आमदार आता कुठे गेलेत माहिती नसले तरी खरं तर भावी आमदार कोण हे पाहणं फार उत्सुक औत्सुक्याचं आहे. कारण प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे की भावी आमदार तो कोण, तो कसा असणार, कसा असावा. आणि तुम्ही आम्ही ज्या जो आमदार आपल्याला हवा आहे तो मतपेटीमध्ये आपला आमदार आपण बंद केलेला आहे आणि लोकशाही मार्गानं आपण आपला राजा निवडणार आहोत. आपल्या गावचं नेतृत्व, आपल्या तालुक्याचं, आपल्या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करणारा आपला लोकप्रतिनिधी आपण या ठिकाणी निवडणार आहोत. तत्पूर्वी आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण बाब जाणून घेणार आहोत. तुम्हा आम्हा सर्वांना, तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता लागलेली असेल की मतदान किती झालं, बरोबर आहे ना? तर आपला मतदारसंघ म्हणजेच दोनशे छत्तीस अहमदपूर विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये एकूण वोटर्स आहेत ज्यामध्ये पुरुष आहेत एक लाख ब्याऐंशी हजार तीनशे एक हे पुरुष मतदान आहे, तर महिला मतदान आहे एक लाख सहासष्ट हजार चारशे एक्केचाळीस आणि ऑदर म्हणजे ट्रान्सजेंडर जे आहे ते एक मतदान आहे. म्हणजे एकूण जे मतदान आहे तीन या ठिकाणी डॉक्टर मनीषाजी लटपटे मॅडम यांच्या माध्यमात झालेली ही माहिती आहे. तर एकूण मतदान आपलं हे या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे तर किती मतदानपूरचा आपण विचार करत असताना या ठिकाणी जे वोटर्स आहेत, जे मतदान एकोणसाठ हजार पन्नास, बघा एक लाख करा, माझ्या थोडंसं बोलण्यातून एक गलती झालेली आहे. मतदान हे झालेलं आहे म्हणजे पाच हजार नऊशे पन्नास पुरुषांनी मतदान केलेलं आहे, तर एक लाख बेचाळीस हजार एक मतदान आहे ते ऑदरचं म्हणजे ट्रान्सजेंडरने देखील मतदान केलेलं आहे. आणि या मतदाना आकडेवारी आपली थोडीशी सांगण्यामध्ये गफलत झालेली होती, त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला आकडेवारी सांग. आपला मतदानाचा आहामध्ये आपला आपल्या यापैकी जवळपास तीन एक लाख पाच हजार नऊशे जाणवतोय, हजार म्हणजे हजाराच्या आकड्यामध्ये थोडासा फरक जाणवतोय, हक्क बजावलेला आहे. तर पुरुषापेक्षा महिलांनी अधिक प्रमाणामध्ये मतदान केलंय, म्हणजे पुरुष जे आहेत आठ केलेला आहे आणि एक टक्का जे होतं ते ट्रान्स, तर साठ पॉईंट सत्ते सत्तावीस टक्के हे मतदान आज आपल्या या चाकूर अहमदपूर विधानसभा मतदान. तर हे दिसून येत आहे की त्यापेक्षाही पुढे महिलाच आहे. जिजाऊ सावित्रीबाई या सर्वांचा आदर्श घेऊन आपल्या पोचलेल्या आहेत.
या सर्व महिला ज्या आहेत या महिला खरं तर एक महिला प्रत्येक पक्ष फुटले गेले होते आणि त्यांच्या मनामध्ये कोणता झेंडा घेऊ हाती अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली होती. आणि त्यामध्येच मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा परिणाम चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये कशा प्रकारचा होतो ना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दोन बंडखोर उमेदवाराला विजय खेचून आणण्यामध्ये आज देखील तशाच प्रकारचे चित्र आज मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये मानला जातोय. भाजपचा परंपरागत मतदार या ठिकाणी असताना ऐनवेळी जर करायला गेलो तर Rashtrawadi Congress party N C P या यांच्याकडून बाबासाहेब पाटील लढवत होते आणि बसपाकडून सय्यद दोन लाख नव्वद हजार तीनशे साठ मतदार होते. त्यापैकी आणि याचा फायदा मतदानाचा थोडासा टक्का कमी झाला. यांच्यामध्ये जे चुरशीची लढत झाली ज्यामध्ये अपक्ष उमेदवार विनायकराव पाटील, राष्ट्रवादीचे उमेदवार बाबासाहेब पाटील, भाजपचे गणेश हाके यांच्या या तिघांमध्ये तिरंगी लढत झाली आणि अपक्ष उमेदवार विनायकराव पाटील हे चार हजार सहा मतांनी दोन हजार चौदाला निवडून आले. मित्रांनो, मोदींची लाट होती त्या काळी, तरी देखील या मोदींच्या लाटेमध्ये विनायकराव पाटील यांनी आपला विजयश्री खेचत आणून आपली एक वेगळी ताकद, आपल्या विनायकराव पाटील मित्रमंडळाची, त्यांच्या मित्र कंपनीची एक ताकद त्यावेळी दाखवून दिली होती. आणि खरं तर कुठं तर विकास व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी प्रवेश म्हणजे सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला आणि विकास कामे करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मग दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा या निवडणुकीचा विचार करत असताना अपक्ष उमेदवार विनायकराव जाधव पाटील यांनी भाजपामध्ये गेले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काय होती स्थिती हे आपण जाणून घेतलेलं आहे. परंतु खरं तर भाजपाचे विनायकराव पाटील यांना उमेदवारी दिली आणि दोन हजार चौदाला वेगळे लढले, मात्र दोन हजार एकोणीसला गठबंधन करून महाविकास आघाडीत एन सी पी, राष्ट्रवादी आणि बाबासाहेब पाटील यांना उमेदवारी मिळाली. तर विद्यमान भाजपाचे जिल्हा परिषद सदस्य अशोकराव केंद्रे यांनी यांची पत्नी अयोध्याताई केंद्रे यांनी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळवून त्यांनी खरं तर भाजपसोबत बंडखोरी करत या वंचित बहुजन आघाडीकडनं त्यांनी उमेदवारी मिळवली. त्यानंतर भाजपा किसान मोर्चाचे नेते दिलीपराव देशमुख यांनी बंडखोरी करत भाजपसोबत त्यांनीही बंडखोरी केली आणि अपक्ष निवडणूक लढली. आणि यांच्या निवडणुकीमुळे जो परंपरागत मी नेहमी म्हणतो आहे की चाकूर अहमदपूरचा जो मतदार आहे तो भारतीय जनता पार्टीला कुठंतरी जोडला गेलेला मतदार आहे. ओबीसी मतदान मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहायला गेलं तर विनायकराव पाटील मराठा, बाबासाहेब पाटील मराठा आणि दिलीपराव देशमुख हे मराठा, म्हणजे तीन उमेदवार हे मराठा झाले. आणि चौथा उमेदवार म्हणजे बहुजन वंचित आघाडीचा जो उमेदवार आहे, यामध्ये अयोध्याताई केंद्रे या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार होत्या, या ओबीसी होत्या. मग प्रश्न असा होता, बंडखोरी करणारे उमेदवार, अपक्ष उमेदवार यांच्यामध्ये जो चाललेला खेळ होता, या खेळामध्ये याचा फटका मात्र भाजपला बसला आणि यावेळी मात्र भारतीय जनता पार्टीला आपला विजय हा खेचून आणता आला नाही. यामध्ये विनायकराव पाटील यांचा पराभव झाला. खरं तर त्या काळची जर आकडेवारी पाहिली तर तीन लाख एकवीस हजार तीनशे एकोणतीस मतदान त्यावेळी होतं आणि त्यावेळी मतदाना या मतदानापैकी दोन लाख चौदा हजार नऊशे एक्क्याऐंशी मतदान झाले आणि भाजपाच्या विनायकराव पाटील यांना पंचावन्न हजार चारशे पंचेचाळीस मतदान मिळाले. अपक्ष बंडखोर उमेदवार दिलीपराव देशमुख यांना पंचेचाळीस हजार आठशे शेहेचाळीस मतदान मिळाले. तर नवख्याच असणाऱ्या परंतु वंचितची मोठ बांधली असल्यामुळे वंचितच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वंचितच्या उमेदवारांनी म्हणजे दोन हजार एकोणावीसला खूप मोठा जनसमुदाय हा आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर या वंचितच्या उमेदवार जर कायमस्वरूपी त्यांनी जर वंचित सोबत म्हणजे ते जो निवडणुकीचा जो प्रवास होता, या निवडणुकीच्या प्रवासामध्ये त्या जर कुठे कमी नाही पडल्या असत्या तर निश्चितपणे त्या निवडून येऊ शकल्या असत्या अशी स्थिती होती. परंतु ऐन ऐनवेळी त्या थोड्याशा कमी पडल्या आणि चर्चा सुरू झाली ती वेगळीच, कारण निवडणुकीमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये चर्चा कधी पॉझिटिव्ह कधी निगेटिव्ह ही रंगतच असते. आणि त्यांनी तरी देखील वंचितच्या या उमेदवाराला म्हणजे अयोध्याताई केंद्रे यांना बावीस हजार एकशे एकेचाळीस मतं घेण्यामध्ये त्यांना प्राधान्य मिळालं होतं. त्यांना खूप मदत या जनतेने केलेली होती. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे महाविकास आघाडीचे बाबासाहेब पाटील यांना मात्र चौऱ्याऐंशी हजार सहाशे छत्तीस मतदान प्राप्त झाले होते. आणि भाजपाच्या दोन्ही बंडखोर उमेदवारांमुळे मात्र या महाविकास आघाडीचा विजय झाला होता, बाबासाहेब पाटील यांचा विजय झाला होता. आणि आता देखील मतदारसंघामध्ये काहीशी तशी स्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये आपण आजचा जर म मतदानाचा जो टक्केवारी पाहिली, आपण यापूर्वीच आपण मतदानाची टक्केवारी पाहिलेली आहे आणि या मतदानाच्या टक्केवारीमध्ये खूप सारा बदल या ठिकाणी दिसून येत आहे. साठ पॉईंट सत्तावीस टक्के मतदान आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. खरं तर स्थिती अशी आहे, चांगल्या चांगल्या राजकीय संशोधकांना चर्चा करत असताना खूप क्लिष्ट जात आहे की कोण निवडून येईल, मतदान किती झालं, कसं झालं, हे आपण सर्वजण जाणतच आहोत. कारण निवडणूक म्हटलं की निवडणुकीमध्ये साम दाम दंडभेद आणि सर्व काही चालतं, ही सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. काही ठिकाणी गुन्हेही दाखल झालेले आहेत. मात्र प्रचारादरम्यान आपण पाहिलेलं आहे. मी आवर्जून सांगणार आहे, मी तिन्ही सभा कव्हर केलेल्या आहेत. महाविकास आघाडीची सभा कव्हर केली, महाविकास आघाडीच्या बातम्या लावल्या, महायुतीच्या बातम्या लावल्या आणि जनसुराज्य पक्षाचे उमेदवार त्यांच्याही बातम्या लावल्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या व्यक्तीनं अपक्ष उमेदवारी लढवत असताना ऐनवेळी काहींच्या मदतीनं वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळवला, ते बालाजी पाटील यांचीही सभा चांगल्या प्रकारची झाली. पण प्रकर्षाने मी नमूद करणार आहे, प्रत्येकाच्या सभेला तेच लोक, सभा कोणाची असू द्या, सभा बाबासाहेब पाटलांची असू द्या, सभा विनायकराव पाटलांची असू द्या, सभा ही गणेश हाकेंची असू द्या किंवा बालाजी पाटलांची असू द्या, या तिघांच्या सभेलाही तीच माणसं, तीच हलकी, तोच बँड आणि तेच भाडं. घरातून निघणाऱ्या महिला असतील, पुरुष असतील, यांचा हा एक वेगळा भाव ठरलेला होता. भाव तुम्ही जाणून घेत आहात, भाव म्हणजे काय आहे, कशा प्रकारचा आहे, आणि तो भाव, या भावामुळे काय होतंय माहितीये का? या भावामुळे कोण कोणाचा मतदार आणि कोण कोणाचं फिक्स वोटर हेच सांगता येत नाही. त्यामुळे कुठंतरी असं वाटतंय की तुम्ही आम्ही ज्यावेळी मतदानाचा विचार करतोय त्यावेळी हे सांगणं थोडंसं क्लिष्ट जातंय. परंतु मतदानाचा आकडा जर या ठिकाणी पाहिला गेला तर निश्चितपणे तिरंगी लढत झालेली आहे आणि या लढतीमध्ये कोण जिंकेल कोण हरेल यापेक्षा विजय कोणाचा हे जाणून घेण्याआधी आपण हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की या मतदारसंघामध्ये जो जिसकी लाठी उसकी भैंस अशाच प्रकारची स्थिती आज मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येते. कारण ज्याच्याकडे पैसा भारी तोच आणणार उमेदवारी आणि त्याचीच उमेदवारी आता फिक्स झालेली आहे. खरं तर पैशाला महत्त्व देणं उचित नाही, परंतु लोकशाही प्रधान या देशामध्ये काही लोकांनी पैशांचा बाजार मांडला आहे. पण एकालाच दोष देऊन फायदा नाही, सगळ्यांनीच पैसे वाटप केले आहेत, सगळ्यांनीच हे सर्व करताना आपल्याला दिसून आले आहेत. येणारा काळच ठरवणार आहे. मतदाना मतदान हे मतदार मतपेटीमध्ये बंद आहे आणि स्पष्ट आज कोण निवडून येईल हे काहीच सांगता येत नाही. परंतु ही मत ही निवडणूक अतितटीची झालेली आहे. ओबीसी विरुद्ध मराठा हाही फॅक्टर चाललेला आहे. खरं तर वंचितचा फॅक्टर मात्र यावर्षी फारसा चालला नाही. प्रत्येक पक्षामध्ये गटबाजी या ठिकाणी दिसून येते. या गटबाजीचा कोणाला फायदा होणार, कोणाला तोटा होणार हे मात्र अनिश्चित आहे. आपण आता येणाऱ्या तेवीस तारखेला जाणून घेऊया. आपण थेट पुन्हा एकदा लाईव्ह येऊया की पुन्हा या मतदारसंघामध्ये होणारे फेरबदल कशा प्रकारचे फेरबदल झालेले आहेत हे त्या त्यावेळी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर इथंच आपण थांबणार आहोत. तत्पूर्वी मला तुम्हाला आवर्जून हे सांगायला आवडेल की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही राजकीय वस्तुस्थिती पाहता तुम्ही आम्ही सर्वांनी लोकशाहीचा म्हणजे उत्सव म्हणजेच आपलं मतदान हे आपण अतिशय गौरवास्पद जरी काही घेतलं असलं तरी आपल्या मनातला राजा कोण आहे, आपला उमेदवार कोण असणार आहे, ज्याला आपण या लोकशाहीच्या पवित्र अशा त्या म्हणजे सदनामध्ये पाठवणार आहोत, जो आपलं नेतृत्व करणार आहे, त्यासाठी आपण बांधील आहोत, त्याला आपण मतदान केलेलं आहे आणि आपल्या अडीअडचणी, आपले प्रश्न हे त्या सभागृहामध्ये मांडून आपला हक्क आपल्यासाठी मिळवून देण्यासाठी तो खरंच आपला मतदार, आपला जो लोकप्रतिनिधी आहे तो काम करेल का हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. एवढंच बोलतो मित्रांनो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.